मैं मेरे लोकसभा चुनाव क्षेत्र का एक विधानसभा चुनाव क्षेत्र आहे तुळजापूर वहाँ की सिर्फ एक बात आपके साम, समक्ष रखना चाहता अध्यक्ष महोदय आरो म्हणजे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यानं त्या ठिकाणी आयडेंटिफाय केलं की सहा हजार बोगस मतदान त्या ठिकाणी नोंदवलं गेलेत आरो जाऊन एफ आय आर रजिस्टर केला आणि हा गुन्हा नोंद होऊन जवळपास आता एक वर्ष होत आलंय पण याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा तपास झालेला नाही तुळजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये एका मतदारसंघात सहा हजार बोगस नावं त्या ठिकाणी नोंदली गेली होती ज्या ओ टी ओटीपी पाठवले होते ते पोलिसांकडे अध्यक्ष महोदय विनंती इतकीच आहे की अशा पद्धतीनं स्वतः आरो फिर्याद दिल्याच्या नंतर एफ आय आर रजिस्टर्ड झाल्याच्या नंतर सुद्धा जर या प्रकरणात सहा हजार कोण नोंदली ह्याच्या बाबतीत जर तपास होणार नसेल तर मला वाटतं या निवडणूक प्रक्रियेला काही अर्थ राहणार नाही आणि अध्यक्ष महोदय फक्त एकच गोष्ट मला सांगायचे की जे मुख्य निवडणूक आयुक्त त्या ठिकाणी निवडले जातात त्याच्यामध्ये पंतप्रधान महोदय विरोधी पक्षनेता आणि त्या ठिकाणी सरन्यायाधीश असं त्या ठिकाणी स्ट्रक्चर होतं सर माझी इतकीच विनंती आहे की पूर्वीप्रमाणे असं स्ट्रक्चर त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे जेणेकरून निवडणूक आयुक्त जो आहे तो त्या ठिकाणी पारदर्शक पद्धतीने काम करेल धन्यवाद अध्यक्ष